माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, शनी जागर, हनुमंताचे गाणे. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमान जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सूर्य उगवला लख होऊनी, सूर्य उगवला लख होऊनी, लाल लाल नभास करुणी, लाल लाल आकाशाला करुणी. पापमुक्ती करण्या पुत्र जन्मला, पापमुक्ती करण्या पुत्र जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. वाऱ्यासंग वृक्ष वेली डोलती, वाऱ्यासंग वृक्ष वेली डोलती, गाणे गाते आनंदी आनंदी होती, गाणे गाते आनंदी आनंदी होती. प्रसन्न प्रसन्न चेतना झाला, प्रसन्न प्रसन्न चैतन्य झाला, प्रसन्न प्रसन्न चैतन्य झाला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्माला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. भक्ती मनी ठेवणे राम भक्ती मनी ठेवणी, राम भक्ती मनी ठेवणे, चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिनी, चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिनी, महाबला भक महाबला महाभक्त अवतरला, महाबली महाभक्त अवतरला, महाबली महाभक्त अवतरला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. आज सोनियाचा दिवस उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. रामाचा तो दूत होऊनी, रामाचा तो दूत होऊनी, दुष्टांचा तो काळ होऊनी, दुष्टांचा तो काळ होऊनी, रामभक्त रक्षण करण्यात प्रगट झाला, रामभक्ष भक्त रक्षण करण्यात प्रकट झाला, अंजनीच्या पोटी हनुमान जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.